नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष निधीवर प्रशासक नेमून संचालकांची संपत्ती जप्त करा. जनसंघर्ष अर्बन निधीचे ठेवीदारांची समिती जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांची भेट घेणार. तर आम्ही दिग्रसकर संघटनेने दिला पाठिंबा. 21 दिवसाचा कालावधी उलटून सुद्धा जनसंघर्षाचे संचालक मंडळ not reachable आहे. त्यांचा शोध घेऊन कारवाई करा. जनसंघर्षवर प्रशासक नेमा, संचालकाची संपत्ती जप्त करून ठेवीदारांना पैसे परत करा इत्यादी मागणीकरिता जनसंघर्षाचे ठेवीदार, खातेदार यांचे 21 सदस्यीय शिष्टमंडळ यवतमाळचे जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांची भेट घेऊन मागणी करणार आहे. तर ठेवीदार यांच्या मागणीला व प्रत्येक विषयाला आम्ही दिग्रसकर संघटना भरभक्कम पाठिंबा देणार असल्याचे संघटनेने जाहीर केले आहे. माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, पूनम पटेल, सज्जू पैलवान, माजी नगरसेवक चेतन रत्नपारखी, पत्रकार अफजल खान, अरबाज धारीवाला, मनोज राठोड, अनिल भरारे, भारत पाटील, राहुल देशपांडे, राहुल धुधुळे, सुरेश झोळ या आम्ही दिग्रसकर टीमच्या सदस्यांनी आम्ही ठेवीदारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे म्हटले.
जनसंघर्ष अर्बन निधी पीडित खातेदारांच्या संघटनेला आम्ही दिग्रसकर ही सामाजिक संघटना सुद्धा त्यांना येऊन मिळालेली आहे. आमचा संपूर्णपणे तन मन धनाने त्यांना पाठी आणि तो पाठिंबा आम्ही त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत आहोत, हीच आज घोषणा करतो आहे. दिग्रसकर नागरिक आणि दिग्रसकर नागरिक संघटना या संघटनेचा जनसंघर्ष निधीच्या खातेदारांना, पीडितांना आम्ही संपूर्णपणे पाठिंबा देत आहोत.
अनेक असंख्य गोरगरीब आहे, तसेच व्यापारी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, नोकरदार वर्ग आहे, या सर्वांची जी फसवणूक झाली आणि या फसवणुकीतून न्याय मिळवण्यासाठी जनसंघर्ष अर्बन निधीचे जे पीडित जे नागरिक आहेत त्यांनी एक समिती बनवली असून 21 सदस्यीय ही समिती आपलं आंदोलन प्रत्येक दिवशी वरिष्ठ अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय खासदार संजय भाऊ देशमुख, माननीय मंत्री संजय भाऊ राठोड, माननीय आमदार सईताई डहाके, त्याचप्रमाणे निलय नाईक सुद्धा, इंद्रनील नाईक मंत्री पुसदचे यांना हे सर्व शिष्टमंडळ जाऊन भेटलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, सर्वांनी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि आतापर्यंत जे साती शाखा आहेत त्या साती शाखेचं पंचनामा पूर्ण झालेला आहे, त्यांना सील लावलेला आहे, त्याच्यावर कारवाई झालेली आहे. तर आम्ही या आम्हाला पैसे लवकर मिळावे या हेतूने शासनाने या बँकेवर लवकरात लवकर प्रशासक नेमावा आणि त्यामार्फत जे कर्जदार आहेत, जे पैसे कर्ज घेतलेले आहे ते आपली परतफेड करू इच्छितात, ते परतफेड सुद्धा होईल. आणि जे ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ज्यांची फसवणूक झालेली आहे आणि हे 7 संचालक लोक आहेत जनसंघर्ष अर्बन निधीचे जे 7 संचालक आहेत ते फरार आहेत, त्यांना ताबडतोब अटक व्हावी यासाठी दिनांक 2 तारखेला SP साहेबांना आम्ही सर्व अर्बन निधीचे जे आमची संघटना आहे ते आम्ही SP साहेबांची भेट घेणार आहोत. त्याचप्रमाणे या संचालक मंडळातील संचालकांनी आपल्या अटकपूर्व जामिनासाठी जे प्रयत्न केलेला आहे त्यांना जामीन न मिळावी, जामीन मिळाली नाही पाहिजे यासाठी आम्ही सर्व ठेवीदार दारव्हा येथे एकत्र होऊन न्यायालयात सुद्धा आम्ही आमच्या परीने विधितज्ञ म्हणजे वकील संघटना यांना विनंती करून कुण्या परिस्थितीत त्यांना बेल मिळता कामा नये यासाठी आम्ही आमच्या परीने युद्ध पातळीवर प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितच आम्हाला याच्यात यश मिळेल. तसेच जिल्हाधिकारी यवतमाळ.